Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींची एकदम नवीन, सुंदर व अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे चारवी. चारवी या नावाचा अर्थ होतो सुंदर. इशिता. इशिता या नावाचा अर्थ होतो श्रेष्ठ. मनस्वी. मनस्वी या नावाचा अर्थ होतो बुद्धिमान. रिद्धी. रिद्धी या नावाचा अर्थ होतो समृद्धी, संपन्नता. सिद्धी. सिद्धी या नावाचा अर्थ होतो ज्ञानप्राप्ती. ईशा. ईशा या नावाचा अर्थ होतो पार्वती देवी. तनिषा. तनिषा या नावाचा अर्थ होतो महत्त्वाकांक्षा. यशिका. यशिका या नावाचा अर्थ होतो सफलता. प्रांजल. प्रांजल या नावाचा अर्थ होतो पवित्र. तन्वी. तन्वी या नावाचा अर्थ होतो नाजूक. अन्विता. अन्विता या नावाचा अर्थ होतो नम्र. गार्गी. गार्गी या नावाचा अर्थ होतो ज्ञानी किंवा विद्वान. ईशानी. ईशानी या नावाचा अर्थ होतो देवी पार्वती. राही. राही या नावाचा अर्थ होतो प्रवासी. सानवी. सानवी या नावाचा अर्थ होतो लक्ष्मी माता. छवी. छवी या नावाचा अर्थ होतो सावली. नव्या. नव्या या नावाचा अर्थ होतो नवीन. प्रिशा. प्रिशा या नावाचा अर्थ होतो प्रिय. काव्या. काव्या या नावाचा अर्थ होतो कविता. अनिका. अनिका या नावाचा अर्थ होतो कृपा. ओजल. ओजल या नावाचा अर्थ होतो दृष्टी किंवा वैभव. अदिती. अदिती या नावाचा अर्थ होतो देवांची आई.
आरोही. आरोही या नावाचा अर्थ होतो संगीत किंवा स्वर. विभा. विभा या नावाचा अर्थ होतो तेजोमय. प्राची या नावाचा अर्थ होतो सकाळ किंवा सूर्य. कांचन. कांचन या नावाचा अर्थ होतो सोनं. वृषाली. वृषाली या नावाचा अर्थ होतो सुंदर. यामिका. अतिशय गोड असं नाव आहे. यामिका या नावाचा अर्थ होतो रात्र. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.